नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता Dattajayanti जवळ आलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला जर घरामध्ये पैशांच्या अडचणी असतील तर त्यासाठी अतिशय प्रभावी सेवा मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आणि ती 21 दिवसांची सेवा केल्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य तर दूर होणारच आहे, परंतु घरातील कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती सुद्धा या सेवेने पूर्ण होईल. म्हणूनच आपल्याला ही सेवा मनापासून करायची आहे. सेवा अगदी साधी सोपी आहे, पण मनापासून केली तर त्याचे फळ आपल्याला प्राप्त होणार आहे आणि त्यामुळेच आपण ही सेवा करायची आहे. आणि कोणती आहे ही सेवा जाणून घेऊयात आपण या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. Dattajayanti ही 4 डिसेंबरला येत आहे आणि त्यासाठी आपल्याला 21 दिवसांची ही सेवा म्हणजेच 13 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला ही 21 दिवसांची सेवा पूर्ण करायची आहे. आणि ही सेवा पूर्ण करण्यासाठी जास्त गोष्टींची आवश्यकता नाही किंवा कोणत्याही प्रकारचा जास्त त्रास घेण्याची गरज नाही. फक्त साध्या सोप्या पद्धतीने मनापासून श्रद्धेने आपण ही सेवा पूर्ण करू शकतो. तर 13 तारखेला म्हणजेच 13 नोव्हेंबरला आपण या सेवेची सुरुवात करणार आहोत. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला gurucharitra ग्रंथातील आपला जो अध्याय 18 आहे त्या ग्रंथाच्या पोथीला आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा वाहायची आहेत, फुले वाहायची आहेत, अष्टगंध लावायचा आहे आणि त्यानंतर त्याचीसुद्धा पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. हे आपल्याला पहिल्याच दिवशी केलं तरी चालेल, इतर वेळा नाही केलं तरी चालेल, परंतु त्या पोथीचे आपल्याला पहिल्या दिवशी तरी कमीत कमी पूजन करून घ्यायचं आहे. गुरुचरित्र ग्रंथातील अध्याय 18 हा अतिशय महत्त्वाचा आणि या गुरुचरित्राचा सार मानला जातो आणि त्यामुळे आपल्या आर्थिक अडचणी, आर्थिक समस्या सुटण्यासाठी आपल्याला मदत होत असते. तर प्रत्येकालाच प्रत्येक सेवा करणं शक्य होत नाही हे आपल्यालाही माहीत आहे. तर त्यासाठी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथातील फक्त अध्याय 18 हा 21 दिवस पठण करायचा आहे, ते सुद्धा दत्त जयंतीच्या निमित्ताने. त्यामुळे आपले दत्तगुरु आपल्यावरती कृपा करतात आणि आपल्या आर्थिक अडचणीच्या ज्या काही समस्या आहेत, ज्या कठीणातल्या कठीण इच्छा आहेत त्यासुद्धा या अध्यायाने पूर्ण कमी होतात. पोथी प्रत्येक वेळेला काढणं शक्य होत नसेल तर आपल्याला 18व्या अध्यायाचे एक स्वतंत्र पुस्तिका मिळते. ती पुस्तिका आणून आपण पठण केली तरी 21 दिवस तरीही चालणार आहे, कारण या पुस्तिकेमध्ये फक्त अध्याय 18 दिलेला आहे आणि तो आपण नित्यनियमाने पठण करायचा आहे. सर्वात आधी सुरुवात करायच्या अगोदर आपल्याला पुस्तिकेला सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून पंचोपचारे पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पठणास सुरुवात करायची आहे. सर्व अध्याय पठण करून झाल्यानंतर आपल्याला ती पुस्तिका तिथेच ठेवून द्यायची आहे देवघरामध्ये. त्यानंतर आपल्या घरामध्ये एखादा गोडाचा नैवेद्य असेल तर तो अर्पण करायचा आहे. शक्य असले तर 21 दिवस आपण हा नैवेद्य अर्पण करू शकतो. काहीच जर आपल्याकडे प्रसाद नसेल तर आपण साखरसुद्धा ठेवून आपण तो प्रसाद आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांना खायला देऊ शकतो. म्हणजेच आपल्याला काय तर साध्या पद्धतीने जरी सेवा केली तर दत्तगुरु भोळीभाळी भक्ती जी असतात ते मान्य करत असतात. फक्त आपली सेवा मनापासून पाहिजे असते. त्यांना फक्त आपला भोळा भाव आवडतो आणि त्यामुळेच आपल्या मनातील जी कठीण इच्छा आहे म्हणजे पैशांच्या संबंधातली, ती आपण जर त्यांना सांगून आपण हे अध्याय पठणास सुरुवात केली तर आपली ती इच्छा 100% पूर्ण होते. संध्याकाळी सकाळी आरती करणे शक्य असेल तर आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला घरातलं वातावरणसुद्धा चांगलं शांत ठेवायचं आहे, कारण दत्तगुरु आपले हे शांतताप्रिय आहेत. त्यांना अजिबात कोणत्याही पद्धतीचा दंगा किंवा घरामध्ये भांडणतंटा अजिबात आवडत नाही. त्यांचं जसं मन शांत आहे तसं आपण पण घरामध्ये शांततेचं एकोप्याचं वातावरण निर्माण करून त्यांची ही सेवा अखंड 21 दिवस चालू ठेवायची आहे. आता यामध्ये जर महिलांचा मासिक धर्म आला तर आपण आपल्या पतींना सांगू शकतो की हा अध्याय पठण करण्यासाठी, किंवा आपली मुलगी असेल किंवा आपला मुलगा असेल मोठा तर त्यांनासुद्धा आपण हा अध्याय पठण करण्यासाठी सांगू शकतो. त्यांच्याकडून पण आपण हे करून घेऊ शकतो. तसेच जर ते सुद्धा नसतील तर शेजाऱ्यांकडून आपण हा अध्याय पठण करून घेतला तरीही चालणार आहे. परंतु 21 दिवसांच्या सेवेमध्ये आपण खंड पडून देता कामा नाही, कारण पारायणसुद्धा करायची असतात. या काळामध्ये कुणाला पारायण करणं शक्य होत नाही, परंतु हा जरी अध्याय आपण 21 दिवस पठण केला म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत आपण हा अध्याय पठण केला तर आपल्या सगळ्या शंकांचं निरसन आपले दत्तगुरु करत असतात. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.